नमस्कार मित्रांनो, संविधान प्रवासामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भारतीय संविधानामधील सर्वात महत्वाचे आर्टिकल, आर्टिकल नंबर 32 ते 35 पर्यंत फंडामेंटल राईट्सना प्रोटेक्शन करतात आणि इन्फोर्स करतात. तर चला मित्रांनो, बघूयात आर्टिकल नंबर 32 ते 35 पर्यंत. Article 32 म्हणजे फंडामेंटल राईट्स प्रोटेक्शन करणारी एक कवच आहे. जर तुमचे राईट्स कोणी तोडण्याचा प्रयत्न केला, फ्रीडम ऑफ स्पीच ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला पोलीसने चुकीने अरेस्ट केला तर तुम्ही डायरेक्ट सुप्रीम कोर्टकडे जाऊ शकता. सुप्रीम कोर्ट तुम्हाला जस्टिस देण्यासाठी Writs इश्यू करू शकतो. 5 Writs असतात. Habeas Corpus, जर कोणी इलिगलने अरेस्ट झाला, Bring the body म्हणजेच त्या विक्टीमला कोर्टमध्ये सोडायला सांगतात. Mandamus म्हणजेच गव्हर्नमेंटने काम केले नाही तर कोर्ट आदेश देते, म्हणजेच Do your duty. Prohibition म्हणजेच लोअर कोर्टला थांबवतो जेव्हा ते चुकीचे काम करत असतात. Certiorari म्हणजे केसला एका कोर्टमधून दुसऱ्या कोर्टमध्ये ट्रान्सफर करतात. Quo Warranto म्हणजेच जर कोणी इलिगल पोस्ट घेतले तर विचारतो, By what authority? Doctor Babasaheb Ambedkar म्हणाले होते की Article 32 हे भारतीय संविधानाचे हार्ट आणि सोल होते, म्हणजेच आपले भारतीय संविधान स्ट्रॉंग बनवण्याचा सर्वात महत्वाचा आर्टिकल. Article 33, Parliament power. Article 33 हे सांगतो पार्लिमेंटला काही लोकांचे राईट्स मर्यादित करण्याचा अधिकार आहे, जसं की आर्मी, पोलीस, इंटेलिजन्स एजन्सीज यांचे फंडामेंटल राईट्स कंट्रोल केले जातात, कारण डिसिप्लिन आणि नॅशनल सिक्युरिटी मेंटेन करणे महत्वाचे आहे. Article 34, देशात मार्शल लॉ लागला म्हणजेच मिलिटरी कंट्रोल आला तेव्हा सरकार काही फंडामेंटल राईट्सना बंद करू शकते. हे फक्त मोठ्या इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये लागू होऊ शकते, जसं की युद्ध किंवा दंगा.
Article 35 हे सांगतो की काही लॉज बनवण्याचा अधिकार फक्त पार्लमेंटला आहे, जसे की Article 23 मध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग थांबवणे आणि त्याचप्रमाणे Article 17 मध्ये अबोलिशन ऑफ अनटचेबिलिटी तसेच फोर्स लेबर थांबवणे, हे सगळे लॉज फक्त पार्लमेंट करू शकतो. तर मित्रांनो, हे होते की Article 32 ते Article 35 यामध्ये हेच सांगितले आहे की आपल्या राईट्सना ताकद देणे, त्यांना इम्प्लिमेंट करणे, त्याचप्रमाणे त्यांना प्रोटेक्ट करणे. तर हा व्हिडिओ इथेच संपला. मी किरण गोमासे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय भारत, जय संविधान.